यातून हम्म टाकूत ना. मध्ये जाऊ दे, मध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे ना. नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज आहे होळी. सर्व प्रेक्षकांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांचे दुःख ह्या होळीमध्ये जळून जावो ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि मी चाललोय आता ट्रॅक्टरकडं आपल्या, कारण आज दहा दिवस पूर्ण झालेत ट्रॅक्टरचं काम चालू आहे. कारण सगळं जुगाड पद्धतीनं असल्यामुळं वेळ लागतोय, अवेलेबल कुठं पार्ट नाही त्याची. त्याच्यामुळं भानगड अशी व्हायला लागली की वस्तू घ्यायची लोखंडीची आणि बनवायची आणि मग ती बसवायची. त्याला त्याच्यामुळं आज दहा दिवस पूर्ण झालंय. तर आज पूर्ण होईल वाटतंय किंवा आणखी एखादा दिवस लागल. मग तुम्हाला मी सर्व काही दाखवील की जमलं व्यवस्थित काही. तर चला मित्रांनो, निघूया. आणि मित्रांनो, किरकोळ किरकोळ काही गोष्टी त्या म्हणजे आपल्या बनवायच्या त्या, पण ते पार्ट काही कुठं भेटत नाहीत. काल रात्री साडे अकरा वाजले बिडून यायला, म्हणजे निघायला तिथून घरी आलो एक वाजता. त्याच्यामुळं दिवस रात्र चालू आहे काम आपलं. तर चला अजून मी निघूया.